आपण कोण?
राजेंद्र बाबू कळसकर.
आपण इथे राहता
गोंधळ नाही नाही, इथं नाही, ललगुणला राहिलं.
आणि इथे तुम्ही गोंधळी येते.
गोंधळी आहे मी. गोंधळ.
आधी ह्याच्या आधी तुम्ही काय काम केलेलं आहे?
मी मिलिटरीत होतो 20 वर्ष.
अरे वा, मिलिटरीची देशाची सेवा करताना आनंद जेवढा मिळतो तेवढा देवाचीही सेवा करताना मिळतो. आपल्या निवृत्तीच्या पश्चामध्ये आपण काय करावं याच्यामध्ये आपण खूप संभ्रमित असतो. पैकी दादांनी हा चांगला निर्णय घेतला आहे की मी गोंधळी होणार आणि देवीचीच उपासना करणार.
वंश परंपरेनं आहे मला वगैरे.
हो का?
हो, आमचे आजोबा, वडील, आजोबा सगळे करतात.
अगोदर तुमचे कोण करतो? त्यांचं नाव काय होतं?
बाबूशा कळसकर.
बाबू सापसकर. इथे किती धर्माचे समाजाचे लोक इथे येतात?
इथं इथं सर्व समाजाचे लोक आहेत.
हे कोणाचं आहे वंशज ह्या मंदिराची अशी स्थापना कोणी केली?
नाही, इथं प्रत्येकाचे मान वेगवेगळे आहेत. तिथं कसं आहे, गोंधळ घालणारे वेगळे आहेत, पुजारी वेगळे आहेत.
हां, स्थापना कोणी केली ह्या देवीची?
स्थापना तर शिवाजी महाराजांच्या अगोदर काळात झाली, पहिली स्थापना आहे.
अरे बापरे, म्हणजे 800 वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे.
हो, शिवाजी महाराजांच्या काळाच्या अगोदर.
आता ह्याचा कारभार कोण सांभाळतो?
इथं कसं आहे, प्रत्येकाचा मान वाटला आहे सगळी सेवा करण्यासाठी. कारखानीस आहे तिथे केलेलं कारखानीस.
त्यांचं नाव? हो.
हां,
आणि इथे आता ही मूर्ती कोणत्या देवीची आहे?
ही वर्धनाची मूर्ती. ही जुनी मूर्ती बाहेर आहे, पहिली मूर्ती.
वर्धिन्याची आहे. हां हां. आणि छोटं बाळ आहे ते देवी परशुरामाचं.
आणि ती नंतर ते परशुरामाचं, देवीचं परशुराम.
त्यांचा हेतू काय की देवीचं त्यांची आई होती म्हणून परशुरामाला स्थान दिलेलं आहे.
नाही, बाळा परशुराम कसं असतं माहिती का, प्रत्येक म्हणजे परशुरामासह देवी कोणाला भेटणार नाही तुम्हाला कुठेही बघा.
अरे वा, इथेच आहे परशुरामासहित. परशुरामासहित देवी फक्त ह्या इथे वर्धन गडावरच आपल्याला बघायला मिळते.
बाळासह देवी कुठं नाही आहे. हां, बाळासह एक. हां, आणि ही नवसाला पावणारी देवी आहे.
हो,
त्याला मूल वगैरे होत नाही, बाळ नाही होत नाही, बाळ बाळ देते मला.
ज्यांचा वंश पुढे चालत नसेल त्यांनी या देवीला येऊन नमस्कार करावा, त्यांच्या वंशाचा दिवा नक्कीच लागेल अशी अपेक्षा ठेवून भाविक लोक इथे येत असतात.
हां हां, काय हां हां हां, बाळासह देवी इथंच आहे, कुठेही नाही बाळासह देवी.
म्हणजे हे एकमेव मंदिर आहे की जिथे बाळासह देवी आपल्याला दिसते.
हां, एक मिनिट. हां,
दादा, इथे समोरचे छोटं मंदिर कोणाचं आहे?
ते पुजाऱ्यांचं आहे. पुजारी पुजारी होते पहिले ह्याचे आजोबा.
हो, अच्छा, त्यांचं. अच्छा, आणि समोर झाडाखाली हे खंडोबाचं आहे आणि खाली आहे ते महादेवाचं.
ते खंडोबा, ते खंडोबाचं आहे. ते एक महादेवाचं आहे. आणि इथं पिंपरणी ते पाणी तिथं 12 6 आहे तिथं.
आणि ते बारव दिसले इथे आम्हाला, पहिल्यापासून आहे का ती?
हो, पहिल्यापासूनच आहे इथं.
म्हणजे शिवाजीच्या काळामध्ये.
हां हां, पहिल्यापासून आहे.
आणि ही किल्ल्याची वेश वगैरे आपल्याला दिसली ती
ती किल्ला बांधला त्यावेळेसच आहे.
शिवाजी महाराजांच्या काळामधली वेश आहे.
हो, शिवाजी महाराजांच्या काळात. इथं असं 12 अशा 6 आहेत, पुढं 3 आहेत, पाठीमागे 3 आहेत.
असे सहा आहेत.
हो, 6 आहेत.
अरे बापरे. आणि उद्देश काय या बाराचं?
खाली पाणी आहे, पाण्यासाठी, पाणीवर.
फक्त इथे किल्ल्यावर जे लोक राहतील त्यांना पाणी पुरवठा व्हावा म्हणून ह्या बारव केलेले.
हां, पाणी पाणी. हां, कधी खाली दुष्काळ पडला तरी खाली वर पाणी संपत नाही.
आणि अच्छा, म्हणजे कायमस्वरूपी इथे पाणी असतं.
कायमस्वरूपी पाणी पाणी असते खाली.
इथे यात्रा कधी भरते?
यात्रा नवरात्र, दुर्गा अष्टमी.
नवरात्रात 9 दिवस, अष्टमीला.
हा, 9 दिवस नवरात्र. हां, अष्टमीला यात्रा.
अष्टमीला. छान वाटलं इथे येऊन. दादा, तुम्ही माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.
हो, चालेल.